नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Parel workshop येथे आलेलो आहोत आणि बाप्पाला आकार द्यायला सुरुवात झालेली आहे. तिकडचं आपण आज काम पाहणार आहोत आणि इकडे मंडळाच्या प्रसिद्ध मूर्त्या इथे घडल्या जातात. हा पूर्ण व्हिडिओ मी एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग आता मित्रांनो आम्ही वर्कशॉपच्या गेटजवळ आलो आहोत, तर चला बघूया. आता मित्रांनो मी मंडपाजवळ आलेलो आहोत आणि इथे बाप्पाचे साचे दिसत आहेत. बाप्पाचे साचे दिसत आहेत, विविध आकारामध्ये आहेत. हे पाचशे प्रबाळाचे साचे आहेत, तिरुपती बालाजीचं. पुढे असे अनेक प्रकारचे साचे आहेत. हे बघा मित्रांनो. आणि हा बाप्पाचा बॉडीचा पार्ट आहे. हे सगळे साचे आहेत, हाताचा आहे, तोंडाचा आहे आणि पाठच्या प्रबाळाचा पण आहे. तसेच बाप्पासाठी जे काम लागतं त्यासाठी कात आहे, कात्या बोलतो याला आपण. आता आपण डाय पाहून झाल्यानंतर बाप्पा बघूया. कलर केलेले बाप्पा आहेत, दोन फूट आणि तीन फूट अशा मूर्ती आहेत. बाप्पाच्या अशा सुंदर मूर्ती आहेत वेगवेगळ्या प्रकारामध्ये. तर इकडे बाप्पाची ट्रॉली बघतोय आपण. परळ पोस्ट गल्ली सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. बाप्पाची एक ट्रॉली आली आहे.
आता हे प-, बघू शकतात बाप्पाचा पाट आहे इथे. ह्या सगळ्या पी ओ पीच्या मूर्त्या आहेत आणि ह्या सगळ्या पी ओ पी आले आहे, व्हाईट पुट्टी बोलतात त्याला. आणि या बाप्पाचे साचे इकडे तयार आहेत. आणि हा बाप्पाचा पाट आहे. बाप्पाचा अप्पर बॉडीचा रेडी झालेला आहे, त्याचा तोंड आणि फक्त सोंड लावायचं बाकी आहे. आणि इकडे आपण बघू शकतात हा काम करतोय साच्यामध्ये. आणि एका ठिकाणी तिकडे काचा हे करताना बघतो आपण. हा बाप्पाचा साचा आहे. आता थोडं पुढे जाऊया आणि बाप्पाचे हाताचे साचे आहेत ते पण बघूया. हा बाप्पाचा पाट आहे आणि पुढे बघू शकतात हात रेडी झालाय, शंका आहे हातामध्ये. आणि इकडे बॉडी पार्ट्स पण आहेत, हे साचे आहेत. आता हा समोर आपण बघू शकतात हनुमान, पवनपुत्र हनुमान. विविध प्रकारचे प्रबाळ आहेत, डिझाईन सुंदर अशी केलेली आहे इथे. आणि बाप्पाचा पायाचा साचा आहे. हा पण आता बघू शकतात आपण साचा आहे, रेडी आहे. आणि आता पुढे आल्यावर आपण बाप्पा बघू शकतो, पूर्ण रेडी आहे, हा झालेला आहे. कलरिंगचं काम बाकी आहे आणि थोडं फिनिशिंगचं बाकी आहे. आणि इथे आता आपण बघू शकतात सगळे वर कामगार काम करतात. हे साचे बघू शकतात, हाताचे साचे आहे, व्हाईट पुट्टी आणि ज्यासाठी लागणारं सामान ते सगळं आहे. इकडे बघू शकतात काम चालू आहे. हाताचा साचा आहे, आता त्याचा प्रोसेस सुरू आहे. आणि हा बाप्पा रेडी होतोय, फिनिशिंग अजून बाकी आहे. ते बॉडी पार्ट्स आहेत. आणि इकडे बाप्पाचे जे टेबल असतात <clears throat> ते आहेत. थोडे अजून पुढे जाऊया. एक बाप्पा रेडी आहे, तो बघूया आपण.
हा पाहू शकतात मित्रांनो, पूर्ण रेडी आहे. त्याचं पण फिनिशिंगचं काम झालेलं आहे, फक्त कलरिंगचं करायचं आहे. आणि हे सगळे डाय आहेत, तर हे बघू शकतात. पायाची प्रोसेस पूर्ण झालेली आहे बाप्पाच्या. पुढे जाऊया अजून. इकडे पण सगळे साचे आहेत बाप्पाचे, काम चालू आहेत आणि पाटही आले आहेत बाप्पाचे. आणि इकडे नंदी पाहू शकतो आता आपण. समोर त्रिशूळ आहे आणि इथे नंदी आहे. हा नंदी पाहू शकतो. आणि इकडे प्रोसेस चालू आहे सगळ्या कामाची. आता हे बघू शकतात बाप्पाचे सर्व साचे आहेत. पुढे पुढे आता चालू आहे काम हे, खूप वेळ लागेल अजून तरी. बाप्पाच्या सोंडपासून ते सर्व हातापासून ते सर्व काम चालू आहे. आणि जे बाप्पासाठी लागणारे जे पी ओ पी आहेत ते बघा. हा बाप्पा पण तुम्ही बघू शकतात रेडी आहे. त्याला सपोर्टसाठी दोरीने असं बांधलेलं आहे. तर ही बघू शकतात दुसऱ्या मंडळाची ट्रॉली आहे इथे. आणि पुढे इथे बाप्पा अजून चालू आहे काम, ते आता होणार, मूर्त्या बनवायला थोड्या वेळाने सुरुवात होणार. आता हे बघू शकतात हा पार्ट पण आहे बाप्पाचा. आता हे बघू शकतात बाप्पाच्या पायाच्या साचे आहेत, इकडे तयार झालेले आहेत अर्धे. हे बॉडी पार्ट्स आहेत आणि इकडे काम चालू आहे.
जवळून दाखवतो तुम्हाला. सगळे बॉडी पार्ट्स आहेत बाप्पाचे आणि हाताचे पण आहेत. पुढे अजून काम चालू आहे. आता इकडे बघू शकतात काम चालू आहे. बॉडी पार्टचा साचा आहे. आता ते काढतायत सर्व, रेडी तर झालेलं आहे. हे पाहू शकतात मित्रांनो, बाप्पाच्या हाताचा साचा पण आहे तिथे. इकडे पूर्ण काम चालू आहे. आप कहाँ से हो?
बिहार से।
बिहार से हो. आपका नाम क्या है?
अनिल राव।
आ, कितने साल से काम कर रहे हो आप?
अभी एक महीना से।
कैसा लग रहा है काम करके?
ठीक, बढ़िया।
अच्छा लग रहा है ना? आ, बाकी अभी किसका काम बाकी है?
अभी
बॉडी पार्ट.
अभी अभी काम अभी चलेगा।
हाँ
अभी दस बाद निकालने का है।
ओके, चलेगा, thank you.
उनसे भी पूछिए।
आता हे बॉडी पार्ट्स आहे, रेडी रेडी झालेले आहेत आणि ही व्हाईट पुट्टी आहे. आता ही बघू शकतात मित्रांनो आपण, मालाडचा राजा याची ट्रॉली आलेली आहे. मालाडच्या राजाची ट्रॉली आहे. आणि इकडे बाप्पाचे साचे आहेत, पायाचा बॉडी पार्टचा, जसे प्रबळाला लागणारे जे वाघाचे ते पण आहेत. शिव आहे हे बघा. आणि इकडे काम जोरात चालू आहे. आता हे पाहू शकतात मित्रांनो, बाप्पाची पूर्ण बॉडी पार्ट चालू आहे, फक्त तोंड लावायचं बाकी आहे. आणि इकडे फेस, बाप्पाचा फेस आहे, तो बनवताना आपण बघूया. आता पुढे जाऊया. अजून बाप्पाची एक मूर्ती आहे पूर्ण झालेली रेडी. ही पाहू शकतात मित्रांनो, पूर्ण रेडी मूर्ती आहे.
मित्रांनो, आता आपण Parel workshopच्या बाहेर आलेलो आहोत. तिकडे बऱ्यापैकी काम चालू आहे. तर आता आपण पुढे गणसंकुलनमध्ये जाणार आहोत. तिकडचं किती काम बाकी आहे आणि कसं कसं काम आहे ते आपण बघणार आहोत. चला भेटूया तिथे. आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत, खरी रोड येथे गणसंकुलन दुसऱ्या कारखान्यामध्ये. तर चला जाऊया पुढे. आता आपण पुढे जाऊया. इकडे आता रेडी आहे, काम चालू आहे. आणि इकडे छोट्या बाप्पांचं आहे, व्हाईटमध्ये मूर्त्या आहेत सगळ्या, पी ओ पीचे आहेत आणि मातीचे पण आहेत इथे. हे बघू शकतात मित्रांनो, व्हाईटमध्ये आहे पूर्ण, सगळ्या व्हाईट मूर्त्या आहेत. आणि इकडे आता बॉडी कलर झालेले आहेत फक्त, अजून कपड्यांचा जे पार्ट असतात त्याला कलर करायचा बाकी आहे. हे बघू शकतात, हे पण रंगवलेले आहेत, पूर्ण रेडी मूर्ती आहेत. आणि पुढे आहेत ते फक्त बॉडी कलर आहेत.
हा हो, नवीन माती, नवीन मातीचे नाही बनवू शकत.
हा बघू शकतात मित्रांनो, बॅनर आहे इथे वेदांत आर्टचा आणि त्यांनी तिकडे नंबर पण दिलेला आहे. आणि इकडे मरा मराठमोळी वेशभूषा, आपल्या परंपरा व कला जपणारी बाप्पाच्या मूर्तीला आकर्षण धोतर व फेटा नेसून मिळेल. इकडे संपर्क साधा गणसंकुलनचे इथे वेदांत आर्ट ते बघा, बाप्पाच्या सुंदर मूर्ती आहेत इथे आणि इथे फोटो दाखवलेला आहे. आणि इकडे काम चालू आहे, बाप्पाच्या मूर्ती अजून आलेल्या नाहीत. इकडे फक्त शेड टाकून घेतलेले आहेत, सगळे बांबूंनी सगळं बांधून ठेवलेलं आहे. बघू शकतात बाप्पाचे दोन पार्ट रेडी आहेत. आता इकडे बघू शकतात मित्रांनो, हाताचे साचे आहेत आणि इकडे जे बाप्पाचे जे फेस आहेत ते पण बघू शकतात. हे सगळे डाय आहेत आणि हे पायाचे पण आहेत, याला साचे बोलतात. इकडे काम चालू होतं आणि पुढे बघू शकतात तुम्ही काते आहेत जे बाप्पासाठी जे प्रोसेस असते सगळं आहे. आणि आपण हे व्हाईट पुट्टी बोलू शकतो. इकडे सगळे डाय आहेत बाप्पाचे वेगवेगळ्या प्रकारामध्ये, शंख, मोराच्या ह्याच्यामध्ये पंख, तर त्रिशूळ सगळं आहे.
इकडे सगळ्या मशिनरी पण आल्यात कलरच्या आणि बाप्पाच्या पायाचा साचा आहे आणि हा बॉडी पार्टचा आहे. आणि इकडे आपण प्रबळ बघू शकतात, सुंदर असा एक प्रबळ बनवलेला आहे. कृष्ण आहे मध्ये, शंकर, सगळे बॉडी पार्ट्स आहेत बाप्पाचे चार. आता इकडे बघू शकतात काम पण चालू आहे. आणि हे बघू शकतात बाप्पाचे पार्ट आहेत बारा फूट आणि जे असतील दहा ते बारा ते बाप्पाचे पार्ट आहेत हे. इकडे मोठमोठ्या सार्वजनिक मूर्त्यांचे ऑर्डर्स येतात मंडळाच्या. तर आज मित्रांनो संडे आहे, तर आम्ही आज Parel workshop आणि ला करी रोडमधलं गणसंकुलन इथे आम्ही आज आलो होतो. आणि तिकडचं गणपतीचं काम चालू आहे, म्हणजे छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत मूर्तींचं काम चालू आहे. अजून थोडं वर्किंग प्रोग्रेस आहे. तर अजून पुढे या मूर्त्या तयार होणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.